नमस्कार मंडळी, आपल्या शेती आणि सरकारी योजना या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांसाठी आलेल्या एक अतिशय महत्त्वाच्या अपडेटविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, दिव्यांगांच्या हक्कासाठी केंद्र व राज्य शासनाकडून अनेक निर्णय घेतले जातात, योजना राबवल्या जातात, पण हे निर्णय आणि सुविधा प्रत्यक्षात खऱ्या दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचतात का, हा मोठा प्रश्न आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, दिव्यांग मंत्रालय खास दिव्यांग बांधवांसाठी स्थापन झालं आहे, पण दुर्दैवाने अजूनही अनेक ठिकाणी सुविधा वेळेवर पोहोचत नाहीत. उदाहरणार्थ, एखाद्या शासकीय कार्यालयात व्हीलचेअर रॅम्प असायला हवा, टॉयलेटसाठी स्वतंत्र व्यवस्था असायला हवी, पण प्रत्यक्षात ती सुविधा उपलब्ध नसते. तसंच अनेकदा असं दिसतं की भ्रष्टाचारामुळे बोगस दिव्यांग प्रमाणपत्र तयार होतात आणि खरी गरज असलेले दिव्यांग मात्र वंचित राहतात. कायदा म्हणजे दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा यात स्पष्टपणे सांगितलंय की शिक्षण, नोकरी, प्रवास, सार्वजनिक ठिकाणी या सगळ्या क्षेत्रात दिव्यांगांना समान हक्क आहेत, पण प्रत्यक्षात याचा पूर्ण अंमल होत नाही. याचा आणखी एक उदाहरण, जेव्हा दिव्यांग बांधव सरकारी कार्यालयात जातात तेव्हा त्यांना योग्य माहिती मिळत नाही. अनेकदा त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं किंवा चुकीची वागणूक दिली जाते. हे खूपच गंभीर आहे. मित्रांनो, या सगळ्या पार्श्वभूमीवर दिव्यांग मंत्रालयाचे नवे सचिव तुकाराम मुंडे साहेब यांनी एक महत्त्वाचं पत्रक जाहीर केलं आहे. या पत्रकात स्पष्ट सांगण्यात आले की पहिली गोष्ट, दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा नुसार महाराष्ट्रातील प्रत्येक सरकारी आणि निमशासकीय कार्यालय, हॉस्पिटल, शाळा, कॉलेज, बाजारपेठा, देवस्थान आणि सार्वजनिक ठिकाणी दिव्यांगांसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध असणे बाध्यकारी आहे. उदाहरणार्थ, रॅम्प, लिफ्ट, स्वतंत्र टॉयलेट, ब्रेल बोर्ड्स, व्हीलचेअरची सोय ही अनिवार्य आहे. दुसरी गोष्ट, जिथे सुविधा नाहीत त्या संस्थांनी लगेचच याचा अहवाल मंत्रालयाला द्यायचा आहे आणि त्या सुविधांचा अभाव भरून काढण्यासाठी तत्काळ पावलं उचलायची आहेत. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिव्यांग बांधव कुठेही गेले तरी त्यांना येणं जाणं, फिरणं, वावरणं यात कोणतीही अडचण येऊ नये यासाठी सर्व ठिकाणी उपाययोजना करणं बंधनकारक आहे. मित्रांनो, या पत्रकामुळे आपल्या दिव्यांग बांधवांसाठी खरंच एक नवा आशेचा किरण दिसू लागला आहे. आजपर्यंत अनेक समस्या दिव्यांग बांधवांना भेडसावत होत्या, पण आता या सूचनांमुळे त्यांच्या दैनंदिन आयुष्यात मोठा बदल घडू शकतो. येत्या काळात आणखीही महत्त्वाची पत्रकं आणि सूचना जाहीर होण्याची शक्यता आहे. म्हणजेच दिव्यांग बांधवांसाठी सुविधा मिळवणं अधिक सोपं होईल. त्याचबरोबर दिव्यांगांच्या हक्कासाठी प्रत्यक्ष कृती करणारा अधिकारी म्हणून तुकाराम मुंडे साहेबांकडे सर्वांचा विश्वास वाढतोय. दिव्यांग बांधवांच्या अडचणी दूर करून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ते आघाडीवर आहेत असं लोकांना वाटू लागलं आहे. मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी कायदेशीर हक्क अधिनियम आणि त्यावर आधारित मार्गदर्शक तत्वांची प्रत्यक्ष अंमलबजावणी होत आहे हे पाहून नक्कीच आनंद वाटतो. ही महत्त्वाची माहिती महाराष्ट्रातील प्रत्येक दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचली पाहिजे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा यासोबतच अजून दोन महत्त्वाच्या गोष्टी. अधिक माहितीसाठी आणि मूळ पत्रक वाचण्यासाठी डिस्क्रिप्शनमधील लिंक नक्की क्लिक करा. तसेच दिव्यांग बांधवांसाठी दररोजच्या ताज्या अपडेट मिळवण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये लगेचच जॉईन व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि हो, आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.